हॅलो मुंबई, नमस्कार महाराष्ट्र. तर अ, या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही चाललेलो आहेत अ, गणेशपुरीला, अ, ऋतिकच्या घरी. तुम्हाला माहितीच असेल ऋतिक कोण. तर आम्ही तिकडे एक कामासाठी चाललो आहे आणि क आता पहिला जाईन मी क करणच्या घरी. करणच्या घरून तिकडनं अ, आम्ही तिकडे पुढे निघू. तर अ, चला भेटू तुम्हाला पुढे पुढे, नवीन नवीन जागा दाखवू. आणि आपले धन्नू उभी आहे तिकडे. आणि सकाळचे वाजलेले साडे साडेसहा पण नाही, सहा वाजून पाच मिनिटांनी मी घरातनं निघलो आहे. चला पुढे पुढे भेटू आणि आजचा दिवस कसा जातो ते तुम्हाला दाखवतो. चला.
हा. ओ.
व्हिडिओ काढायचा मतलब आहे काय? आपण बोलतो आपलं पण हेल्ला आला. तर तुम्ही बघू शकता गाईज, तर आम्ही फायनली आमच्या लोकेशनवर पोचलेलो आहे.
आणि असं लोकेशन आहे,
का हे लोकेशन कोणच नाही शोधू शकणार आणि कुठे आहे ते पण नाही माहिती.
आम्हाला स्वतःला नाही माहिती,
हा, आम्हीच कुठे त्यांच्या मागे मागे आलोय. जे आमचे प्रोड्युसर आहेत
पण जे पण जे लोकेशन आहे ना,
ते एकदम बेस्ट आहे आणि जगा वेगळं लोकेशन आहे.
तुम्ही बघालाच व्हिडिओ.
हां, तुम्हाला नक्कीच सॉन्ग आल्यावर याच ब्लॉगच्या खाली
शॉर्ट शॉर्ट शॉर्ट्स ना, शॉर्ट्स
शॉर्ट्स, हां शॉर्ट्स किंवा याच ब्लॉगच्या खाली लिंक टाकून देऊ आम्ही, किंवा नवीन एक छोटासा ब्लॉग बनवू मिनी, त्याच्यामध्ये लिंक देऊ तुम्हाला. तर आपल्याकडे चार्जिंग कमी आहे आणि आपण शूट करायला लागलो आहे वन प्लसमध्ये. तर हे लोकेशन बघू शकता तुम्ही, ग्रीन ग्रीन ग्रीनी. आणि आमचा खत्री मास्टर यायला लागला अजून. चला, आणि आमची ड्रेसिंग कशी आहे दाखव. अशी आहे आजची शूटची ड्रेसिंग आहे, बॅग सोडून हा, आणि टोपी सोडून <laughs> बाकी सगळं, हा गॉगल पण सोडून.
आणि गॉगल पण सोडून,
आणि खत्री माणूस
कारण की आम्ही आम्ही आता साईड ऍक्टर आहेत ना.
साईड ॲक्टर आहे. नक्कीच पुढे जाऊन कोण पडली.
टाणा. तर गाईस, एवढे आम्ही वरती चालत आलो, अजून आम्हाला धबधबा नाही दिसला. आम्ही धबधब्यावर शूट करायला चाललो,
हा पहा धबधबा.
पण सुकलेला आहे. <laughs>
पावसाळ्यात तुम्हाला खूप चांगला दिसेल, पण थोडा पाऊस पडला पाहिजे.
हा, पण तुम्हाला लोकेशन माहिती आहे इकडचा?
हा,
करण सर, तुम्ही लोकेशन सांगा इकडचं प्रॉपर.
आपण आलाय डोंगरात. <laughs> हे लोकेशन आहे. ओके,
तुम्ही सर्च करा गुगलवर डोंगरात.
हा डोंगरात.
मी लोकेशन टाकून देतो डिस्क्रिप्शन मध्ये.
नाही नाही, काय गरज नाही, कशाला.
कॉन्टॅक्ट करा आम्हाला तर लोकेशन भेटेल.
हा यार, कॉन्टॅक्ट करा.
नो, नाही तर लोकेशन नाही भेटणार.
आणि पाणी बघा, खूप सुंदर.
ही जुनी पद्धत आपली कपडे धुवायची.
हो, शॉर्टकट कला मारतोय रे.
एवढी मेहनत करायला हा मोबाईल मध्ये हो, दाखवा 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 आपलं. त्यांना दाखव, त्यांना तेवढी मेहनत करायला ना आपण काय.
पण चालू करू तो फटाफट.
आपले पण मेहनत करतो ना रे.
हा तर मग
थांब. हा, तू पाडू दगड पाडलास ना, खपलं.
हा मित्रांनो, आज आज आमचा नवीन सॉन्ग सुरू आहे. मी
थांबा, कारण बसून उतरून दे.
दगड पडला ना पिराजी लागतो साप. धबधबा आहे तिकडे खाली, सगळं जोरात चालतो दगड.
चला.
अरे पडा तिकडे इकडे का. आम्ही आता खाली जातो. तुम्हाला दाखवतो. तो दगड आहे तिथं. डायरेक्ट खाली
ओ, मी समजलं का? आता मी व्हिडिओ काढले तर कशामध्ये टाकायला होईल मला माहिती आहे का? ते माहिती आहे याच्यावर, इंस्टावर, मैं अमेझॉन मैं अमेझॉन में
ते रील्स आली ना. हा हा पाणी का बहाव
हा, ये बात मेरे भाई.
उतरा उतरा येतो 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 येतो.
मला
ठीक आहे.
हा करायचा बोलू ना.
मागू नको ना,
ए, काहीतरी मुवमेंट ठेवा, हसत खेळत राहा, हसत खेळत राहा.
चालू ठेवा ना काय.
हा, तसंच खाली ये आता.